नाही.
नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीचा खर्डा बनवणार आहेत, ठेचा वेगळ्या पद्धतीनं थोडासा लग्नामध्ये वगैरे करतात त्यासाठी. तर आपण ही शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे, कमी तिखट आली आहे. नंतर शेंगदाणे आहेत आणि दोन ते तीन लसणाच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत हे सोलून, आणि हे अर्धा लिंबू आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता मिरची कच्चीच वाटून घ्यायची आहे, तर त्यासाठी तुकडे करून टाकते जारमध्ये. तर हे मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. नंतर याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेणार आहेत आणि शेंगदाणे पण टाकून घेणार आहेत लगेच. शेंगदाणे टाकल्यानंतर याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्सरवर छान असं बारीक करून घ्यायचं आहे वाटून. हे अशा प्रकारे आपण एकदम बारीक असा हा खर्डा वाटून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये हा अर्धा लिंबू मी पिळणार आहे आता याच्यात. छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि आता याला आपण तडका देणार आहेत, तर तडका देते मी याला. तर तडक्यासाठी आपण आता पॅन ठेवलेला आहे, तर याच्यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. छान एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं तेल. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा. छान त्याला एकदम तडतडू द्यायचं आणि नंतर थोडीशी अर्धा चमचा हळद पावडर पण टाकायची. आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे छान. तर हे अशा प्रकारे लग्नामध्ये वगैरे खर्डा करतात, तो आपण घरी करून त्याचा आनंद घेऊ शकता. छान मिक्स करायचं. तर हा झाला आपला खर्डा तयार. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही नवीन पद्धतीचा खर्ड्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.